पोलिसांनी चन्ना चोरास केली अटक, तेहतीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. हिंगणघाट पोलीस स्टेशन सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी नामे तुकाराम भाऊरावजी नरुले, वय साठ वर्ष, राहणार आजंती, तालुका हिंगणघाट यांनी दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की त्यांचे मालक राजेश कोचर यांचे खरडा कंपनीच्या बाजूला असलेल्या शेतात धान्य ठेवण्याचे गोदाममधून आरोपितांनी दोन प्लास्टिक चुंगडींमध्ये साठ किलो चन्ना किंमत छत्तीसशे रुपयांचा माल शेतातील गोदामाचे भर दिवसा शटर वर करून चोरून नेलाय. अशा फिर्यादीचे तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक आठशे अडोतीस दोन हजार चोवीस कलम चारशे चौपन्न कलम चारशे चौपन्न तीनशे ऐंशी चौतीस भारतीय दंडविधीचा गुन्हा नोंद करून तपास घेतला. सदरचा गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशनचे डीबी पथक करीत असून त्यांनी सदर गुन्हा उघडकीस येणे संबंधाने गोपनीय माहितीगार लावून सदर गुन्ह्यातील आरोपी नामे राहुल जनार्दन मगरे, वय सत्तावीस वर्ष, राहणार चिचघाट, तालुका हिंगणघाट यास ताब्यात घेऊन त्याला सदर गुन्ह्यात अटक करून त्याच्या घरून दोन प्लास्टिक चुंगड्यांमध्ये साठ किलो चन्ना जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्यातील आरोपी क्रमांक दोन अक्षय भारत मेश्राम, वर्ष एकोणतीस वय वर्ष, राहणार रिमडोह, तालुका हिंगणघाट यास ताब्यात घेऊन त्याला गुन्ह्यात अटक करून त्याने गुन्ह्यातील वापरलेली हिरो कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच बत्तीस ए एम चोवीस शून्य तीन अंदाजे किंमत तीस हजार रुपये असा एकूण किंमत तेहतीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक वर्धा नरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी हिंगणघाट रोशन पंडित यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक प्रवीण मुंडे, पोलीस स्टेशन हिंगणघाट यांच्या निर्देशानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार प्रवीण देशमुख, सुनील मळणकर, पोलीस नायक नितीन ताराचंदी, नरेंद्र आरेकर, पोलीस शिपाई विजय हारनूर यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्टर विशाल माथनकर, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.